नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, येत्या खरीप हंगामामध्ये आपल्याला कोणते पिकं घ्यायची आहेत जेणेकरून आपल्याला सरासरी उत्पन्न मिळेल, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. यामध्ये मी पिकांची माहिती देणार आहे आणि ते का करावेत या संदर्भात बोलणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या खरीप हंगामामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्याला कोणकोणती अशी नगदी पिके घेता येतील की जेणेकरून आपलं सरासरी उत्पन्न घटणार नाही. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपण जेही कोणती पिके घेत असतो त्या पिकांमध्ये पाण्याचा स्ट्रेस सहन करण्याची ताकद असणारी पिकं आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये कोणते पिकं येतील, तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं पीक म्हणजे मका पीक. मका पीक आपण घेतल्यानंतर अतिवृष्टी असू द्या किंवा पाण्याचा ताण पडणे असू द्या, या सगळ्या गोष्टींना मका पीक हे स्ट्रेसेबल आहे. त्याच्यामुळे आपण मका हे पीक निवडलं पाहिजे. मका पीक निवडत असताना विषम अथवा अतिवृष्टीमध्ये कमीत कमी प्रति एकर 25 क्विंटल उत्पादन देण्याची ताकद मकामध्ये आहे. जर मका पिकामध्ये आपण A1+ असं जर नियोजन केलं तर अगदी 45 क्विंटल पर्यंत आजपर्यंत शेतकऱ्यांनी उत्पादन मिळवलेलं आहे. आणि मार्केटमध्ये सरासरी भाव हा जो आहे तो 2100 ते 2200 या दरम्यान चालू आहे. त्याच्यामुळे 25 क्विंटल जरी उत्पादन आपल्याला मिळालं तरी आपलं सरासरी उत्पन्न आपल्याला त्याच्यातून मिळू शकतं. त्याच्यामुळे मका पिकाचा तुम्ही नक्की विचार करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक. सोयाबीन पीक हे देखील कमी अधिक प्रमाणात पाण्याचा ताण सहन करण्याची ताकद असते. त्याच्यामुळे सोयाबीन पीक हे आपण केलं पाहिजे. सोयाबीन पिकामधून साधारण आपल्याला सरासरी अतिवृष्टी अथवा विषम स्वरूपाच्या पावसामध्ये देखील 8 क्विंटल ते 12 क्विंटल पर्यंत आपल्याला सरासरी उत्पादन मिळू शकते. सोयाबीनला देखील मार्केटमध्ये 4000 पर्यंतचा भाव सुरू आहे. त्यामध्ये आपल्याला जर A1+ नियोजन केलं तर 16 क्विंटल पर्यंत आतापर्यंत उत्पादन मिळवलं गेलं आहे. त्याच्यामुळे ते देखील आपल्याला पावसाळ्याच्या दृष्टीनं सरासरी उत्पन्न मिळवण्यासाठी एक योग्य पीक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाजरी पीक. बाजरी पीक हे असं एक पीक आहे की तेथे आजपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याने A1+ नियोजन केलेलं नाही. साधारणपणे युरियाचा एक डोस दिल्यानंतर NPKचा अजिबात विचार केला जात नाही. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल त्याचाही विचार केला जात नाही. दुर्लक्षित असं हे बाजरी पीक जे आहे ते देखील अतिवृष्टी अथवा विषम स्वरूपाच्या पावसाळ्यामध्ये आपल्याला 17 ते 22 क्विंटल पर्यंत उत्पादन देऊन जाते.
हे उत्पादन घेत असताना आपण मार्केटच्या बाजारभावाचा जर विचार केला तर आज रोजी 2800 ते 3000 पर्यंत बाजारभाव आहे. त्यातून देखील आपल्याला सरासरी उत्पन्न मिळू शकते आणि त्यामध्ये आपल्याला मेहनत देखील कमी लागते. त्याच्यामुळे बाजरी ह्या पिकाचा आपण विचार केला पाहिजे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळे जे पिकं आहेत जे आपल्या परिसरामध्ये घेतले जातात त्याचा देखील तुम्ही विचार करू शकतात. फक्त आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं आहे की पावसाळ्यामध्ये जे पाण्याची जी विषम प्रकारची जी उपलब्धता असते त्यानुसार आपण पिकांचं नियोजन केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, यापुढे आपण मका पीक असेल, सोयाबीन असेल, बाजरी असेल, त्याचबरोबर इतरही भाजीपाला पिकं जे आहेत त्याचा देखील आपण विचार करणार आहोत आणि त्याचं नियोजन केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल याबद्दल मी सिरीज घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मात्र माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.